अखिल भारतीय किसान सभेच्या राज्य केंद्राने दिलेल्या राज्यव्यापी धरणे आंदोलनाची भूमिका घेण्यात आली. त्याचाच भाग म्हणून तहसील कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे किसान सभेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यात झालेल्या प्रचंड अतिवृष्टीचा मोठा परिणाम शेतकऱ्यांच्या दैनंदिन जगण्यावर झाला. त्याचसोबत शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये सुद्धा वाढ झाल्याचे दिसत आहे. आत्महत्या पर्याय नसून लढा शेतकऱ्यांनी केला पाहिजे व केंद्र सरकारचा शेतकरी विरोधी, कामगार विरोधी व जननिरोधी धोरणाच्या विरोधात देशभर आंदोलनाची हाक देण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान चौकात होणाऱ्या आंदोलनामध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रचंड संख्येने सहभागी व्हावे असे यावेळी आवाहन करण्यात आले. या आंदोलनामध्ये राज्य सरकारने त्वरित ओला दुष्काळ जाहीर करावा, पीक कर्जमाफी करणे, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये एकरी मदत द्यावी, विम्याची अग्रिम रक्कम देण्यात यावी, अतिवृष्टीचे मूल्यमापन करताना प्रत्येक गावाचा एक ब्लॉक गृहीत धरून एक ब्लॉक एक गाव असा करावा, शेतकरी लाभार्थी प्राधान्य कुटुंबाचा राशन धान्य पुरवठा पूर्ववत सुरू करावा, तालुक्यातील भूमिहीन शेतकऱ्यांनी गायरांची जमीन अतिक्रमित केली आहे ते त्यांच्या नावे करावी, अतिवृष्टीमुळे खराब झालेले पांधन रस्ते दुरुस्त करावे, शेतकऱ्यांच्या शेतातून चोरी गेलेले रोहित्र व विद्युत तारा लावून विद्युत पुरवठा सुरळीत करावा, शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकरता वीज पुरवठा दिवसा करा. नांदगाव शहरातील शेतकरी शेती योजनेपासून गेल्या आठ वर्षांपासून वंचित आहे, त्यांना शेती योजनेचा लाभ द्यावा, राशन दुकानातून गव्हाचा पुरवठा पूर्ववत सुरू करावा, कडाक्याच्या थंडीत चौपन्न दिवसापासून उपोषण करणाऱ्या सफाई कामगारांना कामावर घेण्यात यावे, आदिवासींच्या जमिनी मूळ मालक असणारे आदिवासी बांधव यांच्या नावे करण्यात यावे. आंदोलनाचे नेतृत्व किसान सभा जिल्हा सचिव श्याम शिंदे, तालुकाध्यक्ष अनिल मारोटकर, तालुका सचिव दिलीप महल्ले, अशोक केसरखाने यांनी केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.
या धरणे आंदोलन संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये होत होत आहे. अखिल भारतीय किसान सभा ही शेतकऱ्याची मोठी एक लढाऊ संघटना म्हणून या Maharashtra मध्ये प्रचलित संघटना आहे. म्हणून या आज जे आंदोलन आहे, जे आंदोलनाचं स्लोगन आम्ही शेतकऱ्यासोबत. अखिल भारतीय किसान सभा शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करणारी संघटना आहे आणि या संघटनेच्या मा माध्यमातून आमचं शेतकऱ्यांना आव्हान आहे की आत्महत्या हा पर्याय नाही, तर या व्यवस्थेनं जे व्यवस्था तुमच्यावर लादलेली आहे, या ज्या सरकारला आपण मतं दिले त्या सरकारने आपल्याच विरोधात परत तेच व्यवस्था लादण्याचं काम या देशामध्ये Maharashtra मध्ये होत आहे. ही व्यवस्था बदलवण्यासाठी अखिल भारतीय किसान सभा आपल्यासोबत आहे आणि या संघर्षामध्ये आत्महत्या पर्याय नसून आपण संघर्ष केला पाहिजे, संघर्ष रस्त्यावर उतरलं पाहिजे, प्रशासनाला जागं केलं पाहिजे का जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर यापेक्षा मोठ्या प्रचंड स संख्येने आम्ही आज धरणे आंदोलन करत आहोत. येणाऱ्या दि येणाऱ्या पुढच्या आत्महत्या पर्याय नव्हे तर लढा हा किसान सभेचा या आम्ही शेतकऱ्यासोबत. म्हणून शेतकऱ्यांनो, आपण या आंदोलनामध्ये हे आंदोलन आज तेवीसपासून प सव्वीस तारखेपर्यंत संपूर्ण Maharashtra भर आणि देशव्यापी आंदोलन होत आहे.